हॅलो मित्रांनो मित्रांनो आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, याचबद्दलची महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, आता जसं की आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात आता शपथविधी जी ती झालेली आहे आणि महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस साहेब हे झालेले आणि शिंदे साहेब हे मु उपमुख्यमंत्री झालेले आणि अजित पवार साहेब पण उपमुख्यमंत्री झालेले. तर मित्रांनो, आता ज्या लाडक्या बहीण योजनेचे लाभार्थी होते त्यांना आता पैसे पडायला सुरुवात झाली. म्हणजे आपल्याला माहिती आहे की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे जे पाच महिन्याचे हप्ते ते साडेसात हजार रुपये महिलांना देण्यात आले होते. पण काही महिला अशा होत्या त्यांना एकही रुपया मिळाला नव्हता, म्हणजे कम्प्लिटली वंचित होते, म्हणजे त्यांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नव्हता. तर त्यांना आता पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. जवळपास महिलांना तीन हजार रुपये मिळालेले, आता पडून गेलेले भरपूरशा महिलांना तीन हजार रुपये. मग आता हे तीन हजार रुपये कसे आहे, तर ज्या महिलांनी ऑक्टोंबरमध्ये फॉर्म भरला होता त्यांना ऑक्टोंबर आणि नोव्हेंबरचे पैसे तीन हजार रुपये देण्यात आलेले आहे. आणि ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरला होता म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर असे पाच महिन्याचे पैसे ते देण्यात येणार आहे. म्हणजे ज्यांनी ऑक्टोंबरमध्ये भरला आहे त्यांना जवळपास तीन हजार रुपये येणार आहे आणि ज्यांनी जुलै महिन्यात भरला आहे त्यांना साडेसात हजार रुपये मिळणार आहे. आणि आता जे डिसेंबरचा जो हप्ता आहे तो आणखीनपर्यंत कोणत्याच महिलांना वाटप झाला नाही आहे आणि ते एकवीसशे रुपये येतील की पंधराशे रुपये येतील हे पण जवळपास फिक्स आणखीन झालेलं नाही. काही जण म्हणताय की पंधराशे रुपये येईल आणि काही जण म्हणताय एकवीसशे रुपये येईल, पण आतापर्यंत जी आर जो आहे तो आलेला नाही आहे. तर शक्यतोवर पंधराशे रुपयेच येऊ शकता आणि जर जी आर आला तर डायरेक्ट एकवीसशे रुपये मिळेल. तर मित्रांनो, हीच एक महत्त्वाची अपडेट होती. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून द्या. Thank you मित्रांनो, टेक केअर.